सांडगे बघू शकताय, कलर इतका भारी आलाय ना या सांडग्याला आणि आहे ना आवाज ऐकू शकताय, मस्त कुरकुरीत असे हे सांडगे करून तयार होतात. आणि हे सांडगे बनवत असताना उन्हामध्ये जायची गरज नाहीये, उन्हामध्ये तासन तास बसायची गरज नाहीये, शिवाय उन्हामध्ये वाळवायची सुद्धा गरज नाहीये. अगदी झटकीपट तयार होतात. आणि हे सांडगे ना तुम्ही आरामात सावलीमध्ये बसून पंख्याखाली सुद्धा वाळवू शकतात. आणि तसे ना उकाडा इतका वाळलाय वाढलाय ना की हे सांडगे ना तुम्ही उन्हामध्ये नाहीत वाळवले ना तरी सुद्धा वर्षभर असे टिकतात. आणि शिवाय याला बुरशी किंवा आळ्या जाळ्या असं काही होत नाही, इतके मस्त होतात हे सांडगे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे आणि किती प्रमाण घ्यायचं, काय घ्यायचं सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर इथं ना मी एक वाटी बघा मटकीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मी सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाऊण वाटी मी आहे ना लाल मसूरची डाळ घेतलेली आहे. तर तुम्हाला जर लाल मसूरची डाळ घालायची नसेल तर त्या जागी तुम्ही तुरीची डाळ सुद्धा घालू शकता. त्याने सुद्धा ना या सांडग्यांना चव खूप छान लागते. आणि हे सांडगे ना मला खरं तर ऑर्डर आलेली आहे. पहिले जी सांडगे मी बनवली होती ना तर ते सांडगे त्या ताईंना इतके आवडले की त्यांनी सगळे घेऊन गेले, सगळे पाहिजेत म्हटले. म्हणून म्हटलं की ही दुसरी ऑर्डर आहे त्यांची, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. आणि या अगोदर जी मी ऑर्डर घेतली होती ना ती होती मटकीची आणि मुगाचे सांडगे, आणि हे आहेत ते मिक्स डाळीचे सांडगे. तर इथं ह्या सगळ्या डाळी मिक्स करून आहे ना स्वच्छ धुवून एक रात्रभरासाठी ना असंच भिजत ठेवायचे. डाळी चांगल्या भिजल्या ना की जे आपले सांडगे, आपण सांडग्याची भाजी बनवतो ना ती अगदीच तेलामध्ये किंवा कालवणामध्ये ना सांडगा बघा काही वेळेला शिजत नाही किंवा जास्त नरम पडतो किंवा विरघळतो, अशा ज्या चुका असतात ना ते आपण करत असतो. तर त्यासाठी ना डाळ चांगली भिजवून घ्यायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ दोन पाण्याने ही डाळ धुवून घेतली आणि जी एवढी साल होईल ना तेवढी मी काढून घेतली. आता परत त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि परत धुवून घेतली. म्हणजे असं टोटल आहे ना मी तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली, कारण तशीही आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि डाळींमधून आहे ना किंवा भिजत घातलेल्या एखाद्या कडधान्यामधून आहे ना आंबटसर असा वास येतो आणि मग तो आहे ना भाजीला लागू शकतो. आणि मग हे जी डाळ आहे ना मी चांगली मिक्सरमध्ये अगदी रवाळ अशी दळून घेतली आणि दळत असताना यामध्ये पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये, पाणी लागतच नाही. आता पहिली बॅच दळून झाली ना तर दुसऱ्या बॅच दळत असताना ना परत मी बॅटर घेतलं, म्हणजे जे डाळी आपण भिजत घातलेल्या ते घेतलं, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि जिरं घातलं. लसूण थोडासा जास्त घालायचा आणि कोथिंबीर, ह्या दोन्ही वस्तू आहेत ना थोडेसे जास्त घालायचा, त्याच्यामुळे ना सांडग्याला टेस्ट छान लागते. आता यामध्ये ना भिजवलेली बेडगी मिरची घातलेली आहे. तर तुम्हाला बेडगी मिरची जर घालायची नसेल ना तर आपली मसाल्याची पावडर असते ना ती घातली ना तरी सुद्धा सांडगे खूप छान होतात. आणि हे सगळं मसाले आणि डाळी वाटलेल्या एकत्र करून घ्यायचे, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आणि खरं सांगते हे सांडगे चवीला इतके अप्रतिम असे लागतात ना, भाजी सुद्धा आहे ना खूप छान होती. आणि मला बघा मिक्स करताना आहे ना बाउल थोडासा कमी पडला म्हणून मी बाउल चेंज केला. आणि परत आहे ना चांगलंसं मिक्स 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 करून घ्यायचे. त्याच्यामुळे ना हे यामध्ये जे मसाले घातलेले आपण आणि मीठ घातले हे चांगलं डाळींमध्ये मिक्स होईल. आणि एक आहे ना दहा मिनिटं हे पीठ एका साईडला ठेवायचे, कारण जे मसाले आहेत ना आणि मीठ घातलेले हे चांगलं मिक्स होईल आणि चांगलं मुरलं जाईल. आता हे सांडगे ना मी घरामध्येच बनवणार आहे. अगदी फॅन खाली बसून सुद्धा हे सांडगे तुम्ही करू शकता आणि खरंच खूप छान होतात. आणि सांडगा कधीही घालत असताना ना अगदीच नाजूक नाजूक छोटे छोटे नाही घालायचे, थोडेसे मोठे घालायचे, कारण आपण सांडग्याची भाजी बनवत असताना आहे ना जर सांडगा काही वेळेला शिजला नाही ना तर मग तो जास्त शिजवल्यामुळे ना ते पाण्यामध्ये किंवा त्या भाजीमध्ये ना विरघळला जातो. म्हणून आहे ना सांडगे अगदी थोडे थोडे मोठे करायचे, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आणि खरं सांगते या सांडग्याची भाजी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि हे सांडगे ना नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आहे ना या पद्धतीचे सांडगे नक्कीच आवडतील. आता हे सांडगे ना मी फॅन खाली दोन दिवस कडकडीत असे वाळवून घेणार आहे.
आणि सांडग्यांचा रंग बघू शकताय, अजिबात फॅन खाली वाळवून सुद्धा आहे ना, उन्हामध्ये न वाळवता फॅन खाली वाळवून सुद्धा आहे ना त्याचा रंग अजिबात काळपट पडलेला नाहीये किंवा अगदीच काळपट काळसर असे दिसत नाहीत, मस्त असा रंग आलेला आहे. आणि खरं सांगते तुम्ही या अगोदर जर असे सांडगे बनवले नसतील ना तर पावसाळ्यासाठी ना असे सांडगे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.